नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे शेतकऱ्यांना साले म्हणतात, प्रवक्ते आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना लावारीस म्हणतात, तर भाजप सरकारला सत्तेची मस्ती आलेली आहे. हे सरकार पायउतार करायला हवंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी maharashtra त झालेल्या सभेत माझ्यावर टीका करतात, त्यामुळे माझी बिन पैशांची जाहिरात होत असल्याचा टोला राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी तासगाव येथे बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदींना लगावलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची बाजार समितीच्या बेदाना हॉलमध्ये सभा झाली आहे. यावेळी पवार बोलत होते. स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत शरद पवारांनी बॅट हातात घेऊन बॅटिंग करत विशाल पाटील आणि राजू शेट्टी यांना लोकसभा निवडणुकीत निवडून देण्याचं आवाहन केलंय. वाळवा मतदारसंघामध्ये राजकीय गणित झपाट्यानं बदलत आहेत. जयंत पाटलांशी जवळीक असणाऱ्या नेत्यांनी त्यांच्याशी फारकत घेत भाजपमध्ये आपला घरोबा केलाय. त्यातच त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असणारे नागनाथ अण्णा नायकवडी यांचे पुत्र वैभव नायकवडी यांनी भाजपशी जवळीक साधलेली आहे. त्यांनी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत वाळवा येथे अनेक कार्यक्रम केलेत. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या जयंत पाटील यांनी थेट वैभव नायकवडी यांना आव्हान दिलंय. अजून वेळ गेलेली नाही, नागनाथ अण्णा यांचा विचार सोडू नका, नाहीतर वाळवा सहित या भागातील चौदा गावातील लोक तुम्हाला सोडतील, असं म्हणत जयंत पाटील गोड बोलतात. पण जयंत पाटील यांचा विरोध अजून कोण पाहिला नाही. मला या टोकाला जायला लावू नका, नाहीतर आहे ते सर्व गमावल, असा इशारा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिलाय. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांचे पुत्र वैभव नायकवडी आणि नातू गौरव नायकवडी यांचं नाव न घेता जयंत पाटील हा इशारा दिलेला आहे. ना हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे संयुक्त पुरोगामी आघाडीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांच्या प्रचारार्थ वाळवा येथील सभेला संबंधित संबोधित करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही आक्रमक भूमिका मांडलेली आहे. खाजगी सावकारीच्या माध्यमातून अव्वाच्या सव्वा व्याजदराने पैसे देऊन नागरिकांची लूट करणाऱ्या दोघांना जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांनी दणका दिला. बुधवार बुधगाव येथील अमित विलास पाटील आणि सागर अशोक शिंदे या दोघांना sangli सह चार जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आलाय. त्यांच्या विरोधात बेकायदा सावकारी करणं, दुखापत करून मारहाण करणं, शिवीगाळी व दमदाटी करणं, अश्लील शिवीगाळी करणं यासह गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. खाजगी सावकारी विरुद्ध तडीपारीची कारवाईने सावकारींचे धाबे दणाणलेत. वेळेत व्याजाचे पैसे देणेकऱ्यांनी जर दिले नाही तर त्याच्या घरात घुसून दमदाटी करणं, त्याच्या घरातील महिलांना अश्लील शिवीगाळ करत मोटारसायकल, मोबाईल यासह मौल्यवान वस्तू काढून घेत होते. परिसरात त्यांची नेहमी दहशत राहावी यासाठी सतत दोघे भांडणही करत होती, त्या त्याचप्रमाणे मारहाणही करत होते. त्यांच्या अशा कृत्यांमुळे बुधगाव, कोल्हापूरसह आसपासच्या परिसरात मोठी दहशत पसरली होती. अमित पाटील आणि सागर शिंदे याच्या विरुद्ध sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यांना न्यायालयीन कोठडी देखील मिळाली होती. ते जामिनावर बाहेर आले असताना खाजगी सावकारीच्या माध्यमातून लोकांना त्रास देतच होते.
sangli ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांनी maharashtra पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये दोघांच्या तडीपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांकडे सादर केला होता. त्यानुसार पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी अमित पाटील आणि सागर शिंदे यांना एक वर्षासाठी sangli, कोल्हापूर, सातारा आणि सोलापूर या चार जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार केलंय. स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी आज तासगाव येथे शरद पवार यांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली. यावेळी स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, मी त्यांना सोडणार नाही. आम्ही कालही शेतकऱ्यांसोबत होतो, आजही आहे, उद्याही असणार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणालाही अंगावर घेऊ शकतो आणि गरज पडली तर कोणाच्या अंगावर जाऊही शकतो, हे सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवावं. गेल्या पाच वर्षात भाजप नेत्यांना अफजल खानाची फौज म्हणणारे आणि चौकीदार चोर आहे हे म्हणणारे उद्धव ठाकरे भाजपच्या वचनीला का गेले याचं उत्तर त्यांनी द्यावं. चार वर्षातील उद्धव ठाकरेंची भाषणं आणि सामनातील अग्रलेख याचा विचार केला तर खरं काय आणि खोटं काय हा प्रश्न पडतो. उद्धव ठाकरेंचं हे वागणं बाळासाहेबांचा मुलगा म्हणून शोभणारं नाही. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात विद्यमान खासदारांनी ही लढत एकतर्फी वाटत होती. आमच्या उमेदवाराचं नाव जाहीर केल्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. निवडणूक नेत्यांच्या हातात राहिली नसून जनतेनं हातात घेतली आहे. या मतदारसंघात विशाल पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास शेट्टी यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार राजू शेट्टी, विश्वजित कदम, आमदार सुमनताई पाटील, विशाल पाटील यांच्यासह काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात रंग भरू लागल्यानं आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सोशल मीडियावर जोरदारपणे सुरू आहेत. सोशल मीडियावरील प्रचारावर वॉच ठेवण्यासाठी जिल्हास्तरावर विशेष पथक तयार करण्यात आलेलं आहे. सोशल मीडिया अकाउंटवरून केलेल्या जाहिरातीचा खर्च उमेदवारांच्या निवडणूक खर्चात टाकला जात आहे. यामुळे उमेदवारांनी सतर्क होऊन कार्यकर्त्यांच्या अकाउंटवरून जाहिरातबाजी सुरू केली आहे. विशेष पथकाची करडी नजर आहे. आक्षेपार्ह संदेशाबाबत तक्रार असल्यास संबंधितांवर कारवाई केली जाईल असा इशारा जिल्हा निवडणूक विभागानं दिलाय. निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होताच उमेदवारांनी प्रचार यंत्रणा गतिमान केली आहे. प्रत्यक्ष गाठीभेटी, मेळावे, बैठकांसह व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटरवरून पाच वर्षात केलेल्या विकास कामांच्या जाहिराती केल्या जात आहेत. विरोधी उमेदवारांचं ट्रोलिंगही होत आहे. त्यामुळे विरोधी उमेदवार आणि समर्थक कार्यकर्त्यांमध्ये सोशल मीडियात आरोप प्रत्यारोप सुरू होत आहेत. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासनाची media certifications and monitoring committee कार्यरत आहे. दोन्ही उमेदवारांचे कार्यकर्ते एकमेकांविरोधात आरोप प्रत्यारोप सोशल मीडियावर करू लागलेत. काही आक्षेपार्ह संदेश फिरू लागलेत. जातीचा उल्लेख असलेले संदेशही व्हायरल होत आहेत. त्यामुळे आचारसंहितेचा भंग होऊ शकतो. याशिवाय जातीय तेढही निर्माण होण्याची भीती आहे. त्यामुळे सोशल मीडियावर सुरू असलेल्या प्रचारावर वॉच ठेवला जात आहे.
sangli महापालिकेच्या वतीनं आजपासून चैत्र पालवी या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आलाय. अमराईमध्ये पुढील तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात मतदान जागृतीबरोबर ओला सुका कचऱ्याबाबत जनजागृती केली जाणार आहे. आज सायंकाळी निवडणूक निरीक्षक आशिष सक्सेना आणि राकेश भदादिया, jilhadhikari अभिजित चौधरी, पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, सीईओ अभिजित राऊत आणि महापालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी वसुंधरा बारवे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रारंभी घरगुती कचऱ्यापासून खत निर्मितीच्या माध्यमातून फुलवण्यात आलेल्या फुलझाडं आणि भाज्यांच्या प्रदर्शनाची पाहणी मान्यवरांनी केली. त्यानंतर स्वच्छता तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे तसेच स्वीप अंतर्गत घेण्यात आलेल्या मतदान जागृती स्पर्धेच्या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. यानंतर सुरनवा ध्यास नावाची उपविजेती मीरा निलाखे हिच्या गायनाचा कार्यक्रम पार पडला. तसेच अंध लोकांचा सांस्कृतिक कार्यक्रमही यावेळी पार पडला. या कार्यक्रमात sangli शहरातील रसिकांनी आणि निसर्गप्रेमींनी हजेरी लावली होती. या ठिकाणी घरगुती फुलझाडांचं आयोजित करण्यात आलेलं प्रदर्शन रविवारी चौदा एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. गेल्या पाच वर्षातील पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेली कामं जनतेला माहीत आहेत, त्यामुळे केलेलं काम हाच आमचा प्रचार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेणारं सरकार सत्तेवर आणा, असं आवाहन केंद्रीय उद्योगमंत्री सुरेश प्रभू यांनी केलंय. सांगलीतील राजमती भवन येथे महायुतीच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या व्यापारी, उद्योजक, सीए, इंजिनियर यांच्या मेळाव्यात सुरेश प्रभू हे बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक नगरसेविका भारती दिगडे यांनी केलं. यावेळी सुरेश प्रभू आपल्या भाषणात पुढे म्हणाले, जर आपली काम नसेलच तर अधिक प्रचार करावा लागतो. गेल्या पाच वर्षात जेवढी कामं झालेली आहेत तेवढी यापूर्वी कधीही झाली नव्हती. आता प्रचाराची गरज नाही तर मतांच्या आशीर्वादाची गरज आहे. मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी ज्याप्रमाणे जनआंदोलन सुरू आहे तशीच परिस्थिती सांगलीत आहे. पाच वर्षापूर्वी देशातील परिस्थिती चिंताजनक होती. मोदी पंतप्रधान झाल्यानंतर परिस्थिती सुधारलेली आहे. देशातील उद्योगपतीही गुंतवणूक करण्यास उत्सुक नव्हते. आज देशात महागाई कमी आणि सीमा सुरक्षित आहेत. आता इमारत बांधून होत आली असून कळस चढवायचा बाकी आहे, त्यासाठी सत्तेची गरज आहे. मोदींना अनेक देशांनी मानाचे पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. सर्व राष्ट्रांशी संबंध सुधारले असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी सुधीरदादा गाडगीळ, सुरेश खाडे, जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, आमदार नितीन शिंदे, माजी मंत्री अजितराव घोरपडे, महापौर संगीता खोत, शेखर इनामदार, मकरंद देशपांडे, गणेश गाडगीळ, मनोहर सारडा यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. miraj येथील माळी गल्लीत असलेल्या नितीन धुमाळ यांच्या भंगार गोडाऊनला शॉर्ट सर्किटनं अचानक भीषण आग लागल्यानं भंगार जळून खाक झालाय. या घटनेत अंदाजे एक लाख रुपयांचं नुकसान झालं असल्याची माहिती धुमाळ यांनी दिली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी दोन गाड्यांच्या साहाय्यानं आग आटोक्यात आणली आहे. नितीन धुमाळ हे भंगार गोळा करून माळी गल्लीत असलेल्या गोडाऊनमध्ये सर्व माल तिथे ठेवत होते. प्लास्टिक वस्तू, इलेक्ट्रिक भंगार, वायरी तसेच जुन्या खुर्च्या असा अनेक भंगार माल माळी गल्लीतील गोडाऊनमध्ये ठेवला होता. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किट होऊन ठिणग्या भंगारमध्ये पडल्या. यामध्ये प्लास्टिकच्या वस्तूंनी अचानक पेट घेतला. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. परिसरात धुराच्या लोटच्या लोट दूरवर दिसत होते. धुराचे लोट पाहून बग्यांची मोठी गर्दी झाली होती. आजूबाजूच्या लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग वाढत गेली.
भर उन्हातच ही आग लागल्याने परिसरात उष्णतेच्या लाटा निर्माण झाल्या होत्या. अग्निशमन विभागास याची माहिती दिल्यानंतर तात्काळ अग्निशमनच्या गाड्या घटनास्थळी आल्यानंतर दोन तासामध्ये आग आटोक्यात आली. गोडाऊन शेजारीच रॉकेलचं दुकान होतं. जर या दुकानाला आगीनं विळखा घातला असता तर मोठं नुकसान झालं असतं. आग कशी लागली याबाबत उपस्थित नागरिकांमधून तर्कवितर्क सुरू होते. कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी येथील श्री बिरोबा देवाच्या यात्रेमध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोरी करणाऱ्या अठरा चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. कवठेमहांकाळ पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हे दाखल केलेत. आरेवाडी येथील श्री बिरोबा देवाची यात्रा तीन दिवस चालते. सुमारे तीन ते साडेतीन लाखांवर भाविक या यात्रेमध्ये दाखल होत असतात. त्यामुळे गर्दीचा फायदा घेऊन हातचलाखी करणाऱ्यांची संख्या ही बरीच असते. त्यामुळे यात्रेनिमित्त मंदिरात, मंदिराजवळ तसेच परिसरात सर्व पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला असतो. तसेच पोलिसांमार्फत बिरोबा वनात सर्वत्र साध्या वेशातील पोलीस पाहणी करत असतात. शुक्रवारी यात्रेचा मुख्य दिवस होता. पोलिसांनी यात्रेकरूंच्या पिशव्या, गाठोड्यांची चाचपणी करीत असताना तसेच ओळख विचारली असता उडवाउडीची व दिशाभूलीची उत्तरं देत होते. खिसेकापूपणा करीत असताना दुपारपर्यंत तब्बल अठरा जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या सर्व आरोपींना कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात आणण्यात आलाय. या सर्व आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलाय. यामध्ये सहा पुरुष व बारा महिलांचा समावेश आहे. या सर्व आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे.